नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश येत नसेल, घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे भांडण होत असतील, पैसे टिकून राहत नसतील, घरामध्ये आलेला पैसा या ना त्या कारणाने खर्च होत असेल, घरात आजाराचे प्रमाण वाढले असेल, या व्हिडिओमध्ये तुम्ही रील्समध्ये पाहत असाल आणि संपूर्ण व्हिडिओची माहिती समजली नसेल तर याचा पूर्ण व्हिडिओ आमच्या पेजवर तसेच यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक असा उपाय पाहणार आहोत की जे काय केल्यामुळे या सर्व समस्या निघून जातील. त्या उपायाबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुळस हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचे रूप मानले जाते. जे लोक तुळशीची पूजा करत असतात अशा लोकांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा अखंड असतो. त्यांना कशाचीही कमतरता पडत नाही. म्हणूनच आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. आपण रोज देवपूजा करतो, परंतु आपण तुळशीची पूजा करणे विसरतो. म्हणूनच आपल्याला सर्व समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणून रोज आपल्याला तुळशीची पूजा करणे गरजेचे आहे. कारण तुळशीची पूजा आपण जितकी करू तितकी लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहील. जर आपल्याला रोज तुळशीची पूजा करणे शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी तर आपल्याला आठवड्यातून एकदा तुळशीची पूजा नक्की करावी. तुळशीला पाणी घालावे, तुळशीची पूजा करावी, तिला हळदी कुंकू व्हावे, धूप अगरबत्ती दाखवावी व तुळशीची मनोभावे प्रार्थना करावी आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या प्रभावाने आपल्यावर लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहील. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र आपल्याला तुळशीची पूजा करून झाल्यावर एक माळ किंवा आपल्याला एक माळ शक्य नसेल तर 5 मिनिटे तुळशीसमोर उभारून हात जोडून आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला शक्य असेल तर पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करावीत. जर पिवळ्या रंगाची वस्त्रे आपल्याला घालता आली नाहीत तर पिवळ्या रंगाच्या चंदनाचा टिळा हा नक्कीच आपल्या कपाळावर लावावा. तसे केल्याने नक्कीच आपल्याला कोणत्याही क्षेत्रातील अडचणी लगेच अडचणी असतील तर ती नक्कीच दूर होईल. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.